नमस्कार, जय जगदंब, जय शंकर. आज आलोय आपण गावाला. आता चाललोय आपण देवाला, भैरोबाला पाणी घालायला. बघा कोण आहे सोबत. आरू, हाय कर.
हाय.
चला आता तुम्ही पण सोबत चला. आता आपण चाललोय देवाला. आज रविवार आहे. मंदिर आहे भैरोबाचं आपल्या इथं रानात. हा का, हे सगळं आपलं रान आहे. हा काय ऊस. त्याच्यानंतर तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवणार आहे करून. आता आपला ऊस तोडायला समोर मंदिर आहे. थांब. काय करावं का तुला मोबाईल पकडा येईना. भैरवनाथाच्या नावानं चांग भलं, भैरवनाथाच्या नावानं
पप्पा, तिकला पण
चांग भलं.
होता. आता पप्पा ते काय खाल्लं? काय पप्पा ते? इथं मी थांबले आहे. आता पप्पा लोक लावतात पप्पा.
भैरवनाथाच्या नावानं चांग भलं, काळ भैरवाचं चांग भलं.
चांगलं चांगलं. हे बघा, असं सजवलंय मंदिर. इथं आहे. हे बघा, हे पप्पा आहे. असं आहे पूर्ण. हे असं सगळं सजवलंय. पप्पा, 2 मिनिटं असाल का? असं पूर्ण सजवलंय. आता हे पूर्ण असं आहे. हे बघा.
भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.
चाक बोल. धर पप्पा, 2 मिनिटं आता बाहेर शूटिंग करा. हा पप्पा.
हे पाणी नाही वाता आता तू पाणी वतला तर नुसतं पाया पडतो. पाणी नाही वाटायचं आता. ठीक आहे. इथं देवाला हात जोडून उभी राहा देवापाशी.
देवा भैरवनाथ महाराज.
झाला. थांब. चला. चला पप्पा. पप्पा पळताना देते.
इकडनं चल.
हं?
इकडनं, इकडनं.
का?
देवाला प्रदक्षिणा घालायची ना. भैरवाच्या नावानं. काय भैरवाचं? भैरवनाथाचं. इकडे इकडे. भैरवनाथाचं. काय भैरवाचं? काही देवाचा डोंगर होता, तर ते करून मंदिर बांधलंय नवीन. इकडे मसोबानाथाच्या पाया पडू. हे मसोबाई, मसोबाच्या नावानं चांग भलं.
चला. इथे देवाला घालायचं का?
ये.
पप्पा, इथं तर रस्ताच नाही याला घालायचा.
आहे ना. इथं पड पाय देवाच्या, खंडोबाई. खंडोबाचं थान बांधले.
मी पडले हात जोडून.
येळकोट, येळकोट, जय मल्हार.
अरे, किती गर्दी आहे.
आपण कुठून जायचंय?
तिकडून आलं तिकडूनच जायचंय. चल आता इथं उभी राहा.
हं? ए बाबा, मी नाही थांबणार.
अगं मग मावलांच्या मी पाया पडून आलो, तू नको येऊ खाली फक्त.
कुठून?
इथं इथं उभी राहा, मी आलो इथं.
इथूनच जायचंय आता?
हो आले तसंच. हा इथं थांब, मी आलो. थांब इथं.
ना फोटो.
देव कुठं गेला पण? हा इकडेच मावलाया, इथंच थांब. आता आपण चाललोय मावलायांच्या दर्शनाला. ए सत्याचा मावरायांचं आठव्या मसोबाचं चांग भलं.
पप्पा,
काय नाही, कालच आलोय. हा तिकडे कुठे गेलता? हा का, ती तुझी गाडी लावलेली वय?
गाडी नाही माझी.
हा
कांदा बागल्याचं दादा पाडल्याचं.
हा का, गाडी तुझी वय ती लावलेली? मी म्हणलं कोणी लाव, कोण आहे ते?
माझी नाही ती कामगाराची.
कसलं काम चाललंय ते?
विहिरीचं काम चाललं.
हा का, रिंग भरतात का?
नाही ते बांध.
हा
घर बांधतात, पोपट करायचं.
विहिरीपाशी वय राहिला तिथं?
पोपट ठेवाय हा.
हा का.
सगळं झालं.
हम्म?
Rajesh ते.
हा बाई इथं ऊसापाशी होते ती गाड्या.
किती किती गाड्या?
हा तीन काल आलती, एक आज आल्या तीन का चार आलत्या आज.
किती गाड्या? हा मग.
आता दोन राहिले.
दोन राहिल्या, दोन एक दोन गेल्या भरून.
हा मग.
हां तुझा गेला ऊस?
हा.
हा सगळा?
तुला बाकीचा गुरांना उचल.
हा का.
ये गाडी भरती खालचं मग.
हा हा चालतंय.
ये मग.
हं. ऊन लागतंय ना?
जाऊ. हा ना, देऊन नाही जाता.
हा.
आता आधी चालतोय घरी.
हं. हं. कुठं दाखवा.
इकडून आता आपण चालत याय पप्पा सारखा.